आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
वाहन चोरी, घरफोडी, चोरी, रोकड लंपास यासारख्या गुन्ह्याची उकल करत नाशिक शहर पोलिसांनी जप्त केलेला मुद्देमाल तक्रारदार नागरिकांना बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी सुपूर्द केला. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये तक्रारदारांना 1,32,76,284 रुपयाचा मुद्देमाल परत करण्यात आल्याने त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. तक्रारदारांनी मुद्देमाल परत मिळाल्याने पोलिसांचे आभार मानले. पोलीस मुख्यालयातील भीष्मराज बाम सभागृहात झालेल्या कार्यक्रमात परिमंडळ 1 मधील पोलीस ठाण्यांमधील गुन्ह्याची उकल करत पोलिसांनी 1,32,76,284 रुपयाचा किमती मुद्देमाल मूळ मालकास सोपविला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार पोलीस आयुक्तालयातर्फे बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी मुद्देमाल परतावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी व्यासपीठावर पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, प्रशांत बच्छाव, चंद्रकांत खांडवी, मराठा विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे उपस्थित होते. या कार्यक्रमात मुद्देमाल परत मिळाल्याने नागरिकांनी गुन्हा घडल्यापासून त्यांची उकल होईपर्यंत पोलिसांनी कसे सहकार्य केले याबद्दल आपले मत मांडले.
आज परिमंडळ 1 अंतर्गत मुद्देमाल वितरणाचा, जो काही मुद्देमाल चोरीला गेलेला आहे, सर्व मुद्देमाल सन्मानपूर्वक संबंधित तक्रारदारांना परत करण्यासाठीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी 100 दिवसांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानुसार सर्व मुद्देमालाची निर्मिती सुरू आहे. याच अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी परिमंडळ स्तरावर मुद्देमाल परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्यांची संकल्पना होती की जो मुद्देमाल चोरीला गेलेला आहे तो घेत असताना एखादा सोन्याचा दागिना असेल, आपण तो सन्मानपूर्वक घेतो. वाहन घेताना आपण त्याची पूजा करून घेतो, तर त्या तक्रारदारांना आपण देत असताना तो सन्मानपूर्वकच परत केला पाहिजे. त्यानुसार सर्व तक्रारदारांना त्यांचा मुद्देमाल आज सन्मानपूर्वक परत करण्यात आलेला आहे. परिमंडळ 1 अंतर्गत आज एकूण 198 तक्रारदारांना त्यांचा मुद्देमाल सन्मानपूर्वक परत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एकूण 1,32,76,284 एवढ्या किमतीचा मुद्देमाल सर्वांना सन्मानपूर्वक परत करण्यात आला आहे.
सर, याच्यामध्ये काय काय होतं?
या मुद्देमालामध्ये सर्व प्रकारचा मुद्देमाल होता. विशेषतः सोन्याचे दागिने होती, बऱ्याच व्यक्तींची रोख रक्कम होती, काही व्यक्तींची चांदीचे दागिने होती.
दुचाकी वाहने तसेच चारचाकी देखील वाहनांचा मुद्देमाल परत करण्यात आला आहे.
सर, साधारणतः किती तक्रारी दाखलपैकी किती उकल झाले आणि किती मुद्देमाल परत करून मिळवून देण्यात पोलिसांना यश आलं?
ज्या तक्रारी दाखल झाल्या त्यातील बहुतांश तक्रारींचे उकल करून मुद्देमाल परत करण्यात आले.
कुठेतरी आता नागरिकांना एक आपलंसं पोलीस वाटायला लागलंय की आपल्याला आत्मविश्वास नागरिकांमध्ये यामुळे निर्माण झाला की चोरी गेलेला माल हा मिळू शकतो म्हणून.
बरोबर आहे. मुद्देमाल सन्मानपूर्वक परत करण्याच्या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की सर्व नागरिकांना कळावं की मुद्देमाल चोरी गेला परत केला जातो. बऱ्याचदा नागरिकांना जेव्हा आपला मुद्देमाल चोरी जातो तर एकट्याला पोलीस स्टेशनला बोलवून त्याला दिला जातो, बाकीच्या लोकांना तो कळत नाही. उद्देश हा देखील आहे की जनतेपर्यंत माहिती जावी की जर आपला मुद्देमाल चोरीला गेला असेल तर तो आपल्याला परतही मिळू शकतो आणि ते देखील सन्मानपूर्वक परत मिळू शकतो. हा देखील याच्या मागचा उद्देश आहे.
हा साधारणतः कालावधी कधीपासूनचा कधीपर्यंत आहे?
हा एक साधारणतः एक 3 ते 4 महिन्याच्या कालावधीतील गुन्ह्यांचा मुद्देमाल आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.